लक्ष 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 लक्ष.
पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांना साहित्य भूषण पुरस्कार प्रदान. तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडलं. या संमेलनात ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांना पहिला साहित्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मराठी भाषेच्या संवर्धनासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने स्मॉल लँग्वेज मॉडेल विकसित करण्याची गरज व्यक्त केली. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं ही अभिमानाची बाब असल्याचं त्यांनी नमूद केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाणेघाटातील सातवाहन शिलालेख हा मराठीच्या प्राचीनतेचा महत्त्वाचा पुरावा असल्याचं सांगितलं. या संमेलनाला बावीस देशातील तीनशेहून अधिक मराठी प्रेमींनी हजेरी लावली होती. मराठी भाषा ही केवळ साहित्यिक नव्हे तर व्यवहार्य आणि ज्ञान भाषा व्हावी यासाठी अधिक प्रयत्नांची गरज असल्याचे वक्त्यांनी अधोरेखित केलं. Nashik Laksh news bureau report, Nashik.